sambaran sekar

समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय पण झोपलेलं शासन का, का जाग होत नाही आम्ही लोकसभेला यांचे उमेदवार पूर्ण भुईसपाट केले आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचं काम नाही झालं तर विधानसभेला सुद्धा या सरकारचा भूईसपाट करणार आहे नुकतंच आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मिटिंग होती आदिवासी आमदारांच्या दबावामुळं हो ती मिटिंग कॅन्सल झाली लवकरात लवकर कॅन्सल केलेली मिटिंग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावावी अन्यथा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठलाची महापूजा होऊ दे करू देणार नाही आणि समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूजेला आले तर कायदा सुव्यवस्था काय बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील कारण हे पंचवीस आमदार आम्हाला बोगस मानणारे कोण मुळात हेच

कोणाकोणाच्या पुतळ्यावर तुम्ही मार केलेले हे आमदार कोण आहेत काय नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आमच्या आदिवासी महादेव कोळी मल्हार कोळी ह्या समाजी बैठक होती ती बैठक लागणार होती त्यातनं त्या त्या आम्हाला न्याय मिळणार होता न्याय मिळणार त्याच्या आतच सर्व आदिवासी आमदार गोळा झाले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भेटून ती मी में, मिटिंग कॅन्सल केली म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे पंचवीस आमदार पाहिजेल का दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कुळी पाहिजेल हा विचार आता येणाऱ्या ह्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी करणं गरजेचं आहे त्यामुळं हेनी कोण ठरणार आम्ही आदिवासी आहे का बोगस आहे मुळात हेच बोगस आहेत आमच्या सगळ्या नोंदी महादेव कुळे आहेत त्यांच्या नोंदी कुळे आहेत त्यांना आदिवासी दाखला मिळतो आणि आमच्या महादेव कुळी नंदी असून आम्हाला दाखला मिळत नाही आम्ही त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोड मारले त्यांना आम्ही शिव्या दिल्या त्यांच्या पुतळ्यावर नाचलो येणाऱ्या काळामध्ये त्यांचे डोळे लवकरात लवकर नाही उघडले तर त्यांचे मतदारसंघ जे फिरते आहेत त्याचं आरक्षण तर आम्ही घालून दाखवूच आणि त्यांनी असंच आमच्यावर विरोध केला तर ह्या ज्या ज्या भागात ते फिरतील त्यांना आम्ही फिरू येणार नाही